एकदा एक माणूस पत्र वाचून घेण्यासाठी याला त्याला विनवणी करत अखेर तो दादांच्या जवळ आला व दादांना म्हणाला, भाऊ एवढं माझं पत्र वाचून द्या की. परंतु वामन दादांना लिहिता वाचता येत नसल्याने ते त्या माणसावर चिडले. ते म्हणाले, मी काय करतोय हे दिसत नाही का? त्यावर तो इसम माफी मागून निघून गेला. ह्याच गोष्टीचा पस्तावा करत वामनदादा शाळेजवळ रडत बसले होते. तेव्हा त्यांना एका इस्लामी शिक्षकाने बघितलं आणि विचारलं, का रडत आहेस? तेव्हा दादा म्हणतात, मला वाचता लिहिता येत नाही म्हणून मला या गोष्टीचं वाईट वाटत आहे. त्यावर शिक्षक म्हणतात, यात रडण्यासारखे काय आहे? बाजार में जाओ, एक अंकलिपी लाओ और उसे पढ़ो, लिखो और याद करो. वामनदादा लगेच घरी जातात, पैसे घेतात आणि अंकलिपी घेऊन शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे पाठ करतात. काही दिवसातच वामनदादा यांना वाचता येऊ लागलं, लिहिता येऊ लागलं. हे बघून त्या शिक्षकांनाही आनंद झाला.
को जर मिला भीम का, किसी को घर मिला भीम का.
किसी को जर मिला भीम का, किसी को घर मिला भीम का. वामन को क्या मिला? अरे छपी कागज की गठड़ी में.